मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे अध्यक्ष झाले आणि अमेरिकेत राहणाऱ्या अनेक भारतीयांच्या पोटामध्ये भीतीचा गोळा निर्माण झाला. केवळ भारतीयांच्याच नव्हे तर युरोपमधल्या अनेक राष्ट्रांमध्ये आणि जगातल्याही अनेक देशाच्या राष्ट्रप्रमुखांच्या पोटामध्ये भीतीचा गोळा निर्माण झालेला आहे. कारण डोनाल्ड ट्रम्प हे कोणत्या दिवशी कोणता निर्णय घेतील आणि कोणता घेतलेला निर्णय केव्हा फिरवतील हे आपल्याला सांगता येत नाही. आपल्याला आठवत असेल, दोन हजार वीसमध्ये जो बायडन यांनी डोनाल्ड ट्रम्प यांचा पराभव केला. डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वतःचा पराभव मान्य केला नाही. डोनाल्ड ट्रम्प यांचं असं म्हणणं होतं आणि त्यांनी ते जाहीर केलं की या निवडणुकीत मी जिंकलेलो. डोनाल्ड ट्रम्प यांचा पराभव झाला असं तिथल्या निवडणूक आयोगानं जाहीर केल्यानंतर हुल्लडबाजी करणाऱ्या दीड ते दोन हजार लोकांविरुद्ध अमेरिकेतल्या पोलिसांनी केसेस दाखल केलेल्या होत्या. त्या सगळ्यांवरच्या केसेस मागं घेतल्या जातील असं डोनाल्ड ट्रम्प यांनी अध्यक्ष होण्यापूर्वी सांगितलं होतं आणि त्या निर्णयाची त्यांनी अंमलबजावणी केली. डोनाल्ड ट्रम्प हे कोणत्या दिवशी काय करतील, जागतिक पातळीवर कोणता निर्णय घेतील आणि कुठला घेतलेला निर्णय स्वतःहून मागं परत घेतील हे आता कोणाच्या हातात राहिलेलं नाही. पुढच्या चार वर्षात कदाचित जगामध्ये तिसरं महायुद्ध सुरू झालेलं असेल आणि त्याला डोनाल्ड ट्रम्प नावाचं एक विक्षिप्त, हेकेखोर आणि तरेवाईक राष्ट्राध्यक्ष कारणीभूत झालेला असेल अशी परिस्थिती निर्माण झाली तरी आश्चर्य वाटू नये. डोनाल्ड ट्रम्प यांचं भारताबद्दलचं धोरण काय राहील, डोनाल्ड ट्रम्प यांच्या भारताबद्दलच्या भावना काय आहेत आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यामुळं अमेरिकेत राहणाऱ्या भारतीयांच्या जीवनावर काय परिणाम होईल याकडं पण एकदा पाहिलं पाहिजे. डोनाल्ड ट्रम्प आणि नरेंद्र मोदी यांच्या संबंधाची चर्चा ही भारतीय रद्दी माध्यमं जी आहेत ती कायम करत असतात. भारतीय माध्यमं मोदी साहेबांचा उल्लेख विश्वगुरू असा गेली सात आठ वर्ष करतायत आणि विश्वगुरू असलेल्या मोदींपुढं जगातले सगळे देश आणि देशांचे प्रमुख दाती तृण धरून उभे राहतात अशा प्रकारचं चित्र भारतीय माध्यमांनी रंगवलं असलं तरी प्रत्यक्षात वस्तुस्थिती वेगळी आहे. डोनाल्ड ट्रम्प हे कोरोनाच्या अगोदर काही दिवस भारतात आले. डोनाल्ड ट्रम्प यांचं मोदी साहेबांनी खूप जंगी स्वागत केलं. अहमदाबाद, आग्रा इथं कोरोनाची कसलीही पर्वा न करता, फिकीर न बाळगता लाखो लोकांची गर्दी मोदी साहेबांनी ट्रम्पसाठी गोळा केलेली होती. कोरोना त्यामुळं किती प्रमाणात वाढला ही गोष्ट वेगळी. अहमदाबादमध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये असणारी गरिबी मोदी साहेबांना मोदी साहेबांनी डोनाल्ड ट्रम्प यांना दिसू नये याच्यासाठी विशेष काळजी घेतली होती.
स्वतः मोदी साहेब हे डोनाल्ड ट्रम्प यांची कारकीर्द संपण्याच्या अगोदर काही दिवस पहिली अध्यक्षपदाची अमेरिकेत गेले. अमेरिकेत त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्याबरोबर अनिवासीय भारतीयांना संबोधित केलं. मोदी साहेबांनी तिथं भाषण केलं आणि त्या भाषणात अबकी बार ट्रम्प सरकार म्हणून मोदी साहेबांनी सगळे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संकेत झुगारून भाषण केलं. कोणत्याही भारतीय राष्ट्रप्रमुखानं आत्तापर्यंत परदेशात जाऊन तिथल्या एखाद्या राष्ट्रप्रमुखाच्या प्रचार सभेत अशा प्रकारचं भाषण केलेलं नव्हतं, त्याच्या प्रचारासाठी कोणी असं बोललं नव्हतं. परंतु मोदी साहेबांनी डोनाल्ड ट्रम्प हा माझा मित्र आहे, हा भारताचा मित्र आहे असं समजून ट्रम्प यांच्या प्रचारासाठी भाषण केलं आणि अबकी बार ट्रम्प सरकार असं जाहीर केलं. मोदी साहेबांनी हे जाहीर केलं तरी त्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत डोनाल्ड ट्रम्प पडले. डोनाल्ड ट्रम्प पडले हे त्यांनी मान्य केलं नाही, त्यांच्या समर्थकांनी धुडगूस घातला. परंतु यावेळच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत अमेरिकन जनतेनं डोनाल्ड ट्रम्प यांना निवडून दिलं. अमेरिका ही गेली अनेक वर्ष दुसऱ्या महायुद्धानंतरच्या काळामध्ये सगळ्या जगावर अधिराज्य गाजवणारी अधि सत्ता म्हणून काम करते आहे. शीतयुद्ध रशियामध्ये आणि अमेरिकेमध्ये सुरू झालं. या शीतयुद्धामध्ये अमेरिकेचं पारडं हे नेहमी वरचढ राहिलेलं आहे. सगळ्या जगातल्या राष्ट्रामध्ये दादा राष्ट्र म्हणून अमेरिका काम करते. जगातल्या वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन असू देत, वर्ल्ड हेड हेल्थ ऑर्गनायझेशन असू देत, या संस्थांना फायनान्स करणं, या संस्थांना मदत करणं, जगातल्या गरीब राष्ट्रांना आणि प्रगतिशील विकसनशील राष्ट्रांना सहकार्य करणं, या सगळ्या गोष्टी अमेरिका एका बाजूला करते. वेगवेगळ्या देशांमध्ये युद्ध निर्माण झालं तर एका देशाची बाजू घ्यायची आणि त्या देशाला शस्त्रास्त्रांचा पुरवठा करायचा, हेही उद्योग अमेरिका करते. इराक आणि इराण यांच्या युद्धामध्ये अमेरिकेनं घेतलेला सहभाग आणि सद्दाम हुसेन यांची केलेली राखरांगोळी ही जगानं पाहिलेली आहे. अमेरिकेची दादागिरी ही जगातल्या सगळ्या राष्ट्रांना सहन करावी लागत होती. अमेरिकेतल्या सर्वसामान्य माणसाचं जगणं हे थोडंसं कठीण होऊ लागलं. अमेरिकेतल्या सामान्य नागरिकांना या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत की अमेरिकेत जास्त महागाई काय, अमेरिकेमध्ये इंधनाचे दर जास्त काय आहेत, या प्रश्नाची उत्तरं अमेरिकन माणूस शोधायला लागला. डेमोक्रॅट पक्षाला याची व्यवस्थित उत्तरं देता आली नाहीत, पण डोनाल्ड ट्रम्प यांनी अतिशय सोपी उत्तरं दिली की अमेरिकेत परकीय नागरिक मोठ्या संख्येने येत आहेत आणि ते आमच्या नोकऱ्या बळकावत आहेत, ते आमची संधी जी आहे ती हिरावून घेत आहेत आणि म्हणून अमेरिकन नागरिकांचं जीवन कठीण आहे. अमेरिका जगाचं नेतृत्व करायला जात आहे. जगातल्या आरोग्य संघटनांपासनं ते व्यापारी संघटनांपर्यंत अमेरिका मदत करते आणि त्यामुळं आम्हाला स्वतःकडे लक्ष देता येत नाही. आता अमेरिका फर्स्ट हा आपण निर्णय घेतला पाहिजे, हे धोरण राबवलं पाहिजे. डोनाल्ड ट्रम्प जे बोलतात ते लोकांना खरं वाटलं. डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडे कोणतीही विचारधारा नाही. डोनाल्ड ट्रम्प यांचा स्वतःचा कोणता राजकीय विषयाचा अभ्यास नाही. डोनाल्ड ट्रम्प हे उद्योजक आहेत. एका उद्योजक बापाचा, कर्जबाजारी उद्योजक बापाचा मुलगा म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी उद्योग जगतामध्ये प्रवेश केला. रिअल इस्टेट कंपनीमधून त्यांनी त्यांचा प्रवास सुरू केला आणि टी व्ही चॅनलवर अँकर म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी काम केलेलं आहे. डोनाल्ड ट्रम्प हे स्वतः असं म्हणायचे की बदमाश आणि लफंगे लोक राजकारणात जातात आणि प्रतिभावंत आणि उद्योगी लोक जे आहेत ते उद्योग व्यवसायामध्ये स्थिरस्थावर होतात, त्यामुळं राजकारणात कधीही जायचं नाही असं डोनाल्ड ट्रम्प यांचं मत होतं. परंतु डोनाल्ड ट्रम्प यांनी विशेषतः बराक ओबामा यांच्यावर कठ अतिशय कठोर टीका केली. त्या टीकेला बराक ओबामा यांनी उत्तर दिलं आणि बराक ओबामा यांनी दिलेलं उत्तर ऐकल्यानंतर आपण आता अमेरिकेचं राष्ट्राध्यक्ष व्हायचं असं ट्रम्प यांनी ठरवलं वगैरे वगैरे गोष्टी त्यांच्या प्रचार सभांमध्ये सांगितल्या जातात. परंतु अवघड प्रश्नांची उकल करण्यासाठी एक सोपी पद्धत जी आहे ती डोनाल्ड ट्रम्प यांनी शोधून काढली. ती तऱ्हेवाईक आहे, त्याला वास्तवाचा आधार नाही, त्याची अंमलबजावणी करणं कठीण आहे. अशा प्रकारची प्रश्न सोडवण्याची एक पद्धत डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितली. ती पद्धत अशी की अमेरिका जगाकडे लक्ष देते आणि आपला पैसा जगभर वाटतंय, त्यामुळं अमेरिकन नागरिकांना सुविधा कमी मिळत आहेत. अमेरिका फर्स्ट, अमेरिकेला गतवैभव मिळवून द्यायचं आहे, अमेरिका फर्स्ट. अमेरिकेमध्ये अनेक राष्ट्रांमधनं बेकायदेशीरपणानं नागरिक आलेले आहेत आणि ते अमेरिकेत राहत आहेत. त्यांच्या राहण्यामुळं अमेरिकन नागरिकांच्या संधी ज्या आहेत त्या हिरावल्या जात आहेत. America first. मेक्सिकोसारखा देश जो आहे तो अमेरिकेच्या दक्षिणेला आहे आणि हजारो किलोमीटरची सीमारेषा मेक्सिको आणि अमेरिकेमध्ये आहे. अमेरिकेची शेती समृद्ध करण्यामध्ये मेक्सिकोमधून अमेरिकेमध्ये आलेल्या स्थलांतरितांचं फार मोठं योगदान आहे. या स्थलित या स्थलांतरितांनी रक्त, घाम, अश्रू आणि श्रम याचा मोबदला देऊन अमेरिकेची जमीन जी आहे ती सुजलाम आणि सुफलाम केलेली आहे. मेक्सिकोमधून आलेल्या कमी पैशात काम करणाऱ्या या स्थलांत स्थलांतरितांना त्यांच्या देशात परत पाठवलं पाहिजे, त्यांच्यामुळं अमेरिकन लोकांना संधी कमी मिळते. हा निर्णय डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतला. डोनाल्ड ट्रम्प हे आपण इथं म्हणतोय, हा निर्णय मिस्टर ट्रम्प यांनी घेतला. हा निर्णय घेतल्यानंतर मिस्टर ट्रम्प यांनी सांगितलं की मेक्सिको आणि अमेरिका यांच्या तीन ते चार हजार किलोमीटर अंतर असलेल्या सीमेवर जे आहे ती मी एक मोठी भिंत बांधेन.
तिथं मेक्सिकोतून कुणी अमेरिकेत येणार नाही याची व्यवस्था निर्माण करेन. एवढं बोलून मिस्टर ट्रम्प थांबले नाहीत. मिस्टर ट्रम्प यांनी पुढं असं सांगितलं की मेक्सिकोतून अमेरिकेमध्ये येण्याचा कोणी प्रयत्न केला तर त्याच्यावर थेट कायदेशीर कारवाई केली जाईल. त्याच्या पुढची गोष्ट मिस्टर ट्रम्प यांनी सांगितलं की अमेरिका आणि मेक्सिको यांच्या सीमारेषेच्या दरम्यान जी भिंत घातली जाईल त्या भिंतीचा खर्च जो आहे तो आपण मेक्सिकोकडनं जे आहे ते वसूल करू, कॅनडाला अमेरिकेचा एक स्वतंत्र राज्य म्हणून जाहीर करू. अशा प्रकारच्या सवंग लोकप्रियता देणाऱ्या घोषणा डोनाल्ड ट्रम्प करतात की ज्या घोषणा म्हणजे केवळ दिवास्वप्न आहे, ज्या घोषणा कधी सत्यात येऊ शकत नाहीत आणि ज्या घोषणांचा वापर केवळ सर्वसामान्य लोकांना, विशेषतः युवा पिढीला आणि संकुचित मनोवृत्ती असलेल्या लोकांना खुश करण्याकरताच डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून केला जातो असं तिथल्या वृत्तपत्रांचं म्हणणं आहे, असं तिथल्या माध्यमांना वाटतं. डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले आणि पुढची चार वर्ष डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्रपती म्हणून काम करणार आहेत याची भीती जगातल्या अनेक देशांना आता वाटू लागलेली आहे. भारताच्या बाबतीमध्ये एक गोष्ट सांगितली पाहिजे, साडेसात लाख भारतीय जे आहेत ते अमेरिकेमध्ये बेकायदेशीरपणे व्हिसाशिवाय, पासपोर्टशिवाय, ग्रीन कार्डशिवाय राहत आहेत आणि तिथे छोटे मोठ्या नोकऱ्या, छोटे मोठे उद्योग करतायत. या सगळ्या भारतीयांकडं डोनाल्ड ट्रम्प यांची वक्रदृष्टी आहे. या सगळ्या भारतीयांना अमेरिकेतनं हकलून लावण्याचं काम जे आहे ते मी करणार आहे असं डोनाल्ड ट्रम्प यांनी जणू जाहीर केलेलं आहे. या साडेसात लाख भारतीयांच्या करिअरवर, त्यांच्या जगण्या मरण्यावर जे आहे ते डोनाल्ड ट्रम्प यांनी एक तांत्रिक तलवार ठेवलेली आहे. हरियाणामधून, पंजाबमधून, गुजरातमधून, आंध्र प्रदेशमधून अनेक युवक तिथल्या अमेरिकेत पोचवतो असं सांगणाऱ्या एजंटांना दहा लाखापासून ते ऐंशी लाखापर्यंत रोख स्वरूपात रकमा देऊन, घरची शेती विकून, घर विकून, जमिनी विकून, सोनं नाणं विकून जे आहेत ते अमेरिकेत आलेले आहेत. की अमेरिकेत आल्यानंतर इथं संधी जास्त उपलब्ध आहे, इथं पैसा जास्त मिळेल, आपलं आयुष्य अधिक समृद्ध होईल म्हणून भारत सोडून अमेरिकेत गेलेल्या या सगळ्या साडेसात लोक लोकांना की जे बेकायदेशीरपणानं अमेरिकेत राहत आहेत असं डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलेलं आहे, त्या सगळ्या लोकांना जे आहे ते तातडीनं जे आहे ते त्यांच्या देशात म्हणजे भारतामध्ये मी परत पाठवणार असं मोदींनी जाहीर केलेलं आहे. अठरा हजार लोक अशी आहेत की जे अमेरिकेमध्ये बेकायदेशीर राहत आहेत हे ट्रम्पच्या आणि शासनाच्या लक्षात आलेलं आहे, त्यांना तर तातडीनं आपण भारतात परत पाठवणार असल्याचं मिस्टर ट्रम्प यांनी जाहीर केलेलं आहे. ट्रम्प आणि मोदी यांची मैत्री आहे असं फक्त मोदी आणि मोदींचे समर्थक आणि मोदींचा तो भ्रष्ट मीडिया म्हणतो, प्रत्यक्षात परिस्थिती काय आहे हे कळायला मार्ग नाही. मोदी साहेबांचे आणि ट्रम्प साहेबांचे जर असे मधुर संबंध असतील तर भारतीय नागरिकांना विशेष सवलती ज्या आहेत त्या ट्रम्प साहेबांनी द्यायला हव्यात. कदाचित अबकी बार ट्रम्प सरकार म्हणून मोदींनी भाषण केलं आणि त्या भाषणानंतर आपण निवडणुकीत पडलो, हा राग म्हणून तर भारतीयांवर मिस्टर ट्रम्प नाराज नाहीत ना, अशा प्रकारची शंका आणि असा प्रश्नसुद्धा सर्वसामान्य माणसांना जो आहे तो नक्की पडलेला आहे. अमेरिकेत जायचं, तिथं ग्रीन कार्ड मिळवायचं, तिथली सिटिझनशिप मिळवायची हे अनेक भारतीयांचं स्वप्न आहे. भारतीयांनी अमेरिकेत जाऊन अमेरिका समृद्ध केलेली आहे. अमेरिकेच्या उद्योग जगताला कष्टकरी भारतीयांनी जे आहे ते अधिक समृद्ध बनवलेलं आहे गेल्या शंभर वर्षाच्या इतिहासात, हे आपल्याला विसरून चालणार नाही. भारतातल्या मध्यमवर्गीय, श्रीमंत आणि अतिश्रीमंत लोकांनी आपली मुलं जे आहेत ते अमेरिकेत शिकायला ठेवलेली आहेत आणि अनेक अमेरिकन विद्यापीठाला करोडो रुपयांचा महसूल जो आहे तो भारतीय विद्यार्थ्यांना मिळाव मिळालेला आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मिस्टर ट्रम्प विसरून गेलेल्या आहेत. मोदी साहेबांची आणि त्यांची मैत्री तरी त्यांनी लक्षात ठेवायला हवी होती. कोरोना काळ असताना आपल्या स्वागतासाठी लाख लाख लोक मोदी साहेबांनी गोळा केलेले होते, ही गोष्ट सुद्धा मिस्टर ट्रम्प विसरून गेलेले आहे. भारताची गरिबी आपल्याला दिसून आहे म्हणून मोदी साहेबांनी विशेष मेहनत घेतली, याकडेही ट्रम्प साहेबांचं दुर्लक्ष झालेलं आहे आणि मिस्टर ट्रम्प हे भारतीयांच्या जीवावर उठल्यासारखे निर्णय घेऊ लागलेले आहेत. अमेरिकेमध्ये एक सिटिझनशिप ॲक्टमध्ये एक तरतूद होती की वडील भारतीय आहेत, आई भारतीय आहे, त्यांचं नागरिक त्यांना अमेरिकेचं नागरिकत्व मिळालेलं नाही, पण ज्याही मुलाचा जन्म अमेरिकेच्या भूमीवर होईल त्या मुलाला अमेरिकेचं नागरिकत्व दिलं जातं. वडील जे आहेत ते युरोपियन आहेत, आई ही ब्रिटन आहे, ब्रिटिश आहे, त्यांनी लग्न केलेलं आहे, ते अमेरिकेत येऊन राहत आहेत. अशा वेळी अमेरिकेच्या भूमीत त्यांना मूल झालं तर त्या मुलाला अमेरिकेचं नागरिकत्व बाय बर्थ, जन्मामुळं मिळतं असा कायदा होता. आणि अध्यक्ष झाल्यानंतर त्यांच्या पहिल्याच भाषणामध्ये जाहीर करून टाकलं की हा सिटिझनशिप कायदा जो आहे तो मी रद्द करून टाकतोय, आता यापुढं असं होणार नाही. वडील परदेशी नागरिक असतील, आई परदेशी नागरिक असेल तर ते मूल केवळ अमेरिकेत जन्माला आलं तर त्या मुलाला अमेरिकेचं नागरिकत्व मिळणार नाही. वीस फेब्रुवारीपासून या निर्णयाची अंमलबजावणी होईल. अनेक भारतीय तरुण तरुणी जे आहेत ते अमेरिकेत राहायला गेलेत, त्यांची लग्न झालेली आहेत. वीस फेब्रुवारीपर्यंत नैसर्गिकरित्या ज्यांच्या मुलांचा जन्म होईल त्या मुलांना नैसर्गिकरित्या अमेरिकेचं नागरिकत्व मिळेल, परंतु ज्या मुलांचा जन्म हा वीस फेब्रुवारीनंतर पंचवीस फेब्रुवारी, सात मार्च, आठ मार्च, पंधरा एप्रिल अशा डिलिव्हरीच्या तारखा दिलेल्या आहेत. अनेक तरुण तरुणींना अमेरिकेमध्ये आपल्या मुलाला जन्माला घालायचं आहे, आपल्या मुलाला अमेरिकेचं नागरिकत्व मिळावं असं त्यांना वाटतंय. त्यांनी तिथल्या वैद्यकीय सल्लागारांना, डॉक्टरांना भेटायला सुरुवात केली. त्या डॉक्टरांशी सल्लामसलत करून आपलं सिझेरियन करून मूल जन्माला घातलं पाहिजे आणि ते वीस फेब्रुवारीपर्यंत घातलं पाहिजे म्हणून अनेक भारतीय जे ते अथकपणानं प्रयत्न करतायत. मिस्टर ट्रम्प यांच्या आततायी भूमिकेमुळं भारतीयांवर ही वेळ जी आहे ती अमेरिकेत आलेली आहे. मिस्टर ट्रम्प यांनी घेतलेल्या तुघलकी निर्णयामुळं सर्वसामान्य माणसाची वाताहत व्हायला अमेरिकेत सुरुवात झालेली आहे. अमेरिकेतली वाढती बेरोजगारी, अमेरिकेतली वाढती महागाई, अमेरिकेतल्या सर्वसामान्य माणसाचं झालेलं कष्टप्रद जीवन याला अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. पण यातलं काही न सांगता मिस्टर ट्रम्प एकच कारण सांगतात की अमेरिकेत परदेशी लोक मोठ्या संख्येनं आलेत, अमेरिकेत आलेल्या परदेशी लोकांमुळं अमेरिकेत महागाई वाढलेली आहे, अमेरिकेनं जगाचं नेतृत्व करण्यासाठी भरपूर खर्च केला, तोच खर्च आपण आपल्यावर केला तर आपल्याला जगाची फिकीर बाळगण्याची कारण आणि वेळ येणार नाही आणि आपल्या नागरिकांचं जीवन अधिक सुखमय होईल. असले सोपे मार्ग जे मिस्टर ट्रम्प अमेरिकन नागरिकांना सांगतायत ते अमेरिकन नागरिकांना खरं वाटतंय आणि अमेरिकन नागरिकांनी तिथल्या युवा पिढीनं संकुचित विचार करणाऱ्या, संकुचितपणानं वागणाऱ्या आणि हेकेखोर असणाऱ्या मिस्टर ट्रम्प यांना अमेरिकेची सत्ता दिलेली आहे. अमेरिकेची सत्ता मिळाल्यानंतर मिस्टर ट्रम्प यांनी निर्णय घेण्याचा धडाका लावलेला आहे. मिस्टर ट्रम्प यांचे निर्णय जे आहेत ते तुघलकी थाटाचे आहेत. जागतिक व्यापार समूहातून अमेरिकेनं बाहेर पडायचं हे मिस्टर ट्रम्प यांनी जाहीर केलेलं आहे. जागतिक आरोग्य संघटनेतनं अमेरिका बाहेर पडणार हे मिस्टर ट्रम्प यांनी जाहीर केलेलं आहे. परदेशातून अमेरिकेत येणाऱ्या उद्योजकांना, व्यापाऱ्यांना आम्ही पाहिजे तसे कर लावू अशा प्रकारची ट्रम्प यांची भूमिका भविष्यात राहील ही भीती जी आहे ते तिथल्या अनेक उद्योजकांना, नागरिकांना आणि लोकांना वाटते आहे. ट्रम्प यांचे निर्णय हे तिथल्या सर्वोच्च न्यायालयात आव्हानित करावे लागतील असं तिथल्या अमेरिकन नागरिकांना वाटतंय. अमेरिकन राज्यघटनेच्या विरोधी, मानवतेविरोधी निर्णय घेणारे ट्रम्प आणि त्यांचा प्रत्येक निर्णय हा वरिष्ठ न्यायालयात आव्हानित करावा लागेल अशी तिथल्या लोकशाहीवादी आणि लिबरल लोकांची भावना आहे. परंतु ट्रम्प हे कोणाची पर्वा करणार नाहीत. ट्रम्प यांच्या हातात बहुमत आहे, ट्रम्प यांच्याकडं अध्यक्षपद मिळालेलं आहे आणि ट्रम्प हे थांबणार नाहीत. हा अतिरेकी, हा विक्षिप्त आणि तऱ्हेवाईक माणूस जो आहे तो त्याला जे वाटेल ते केल्याशिवाय राहणार नाही अशी जागतिक परिस्थिती आहे. ट्रम्प यांना थांबवण्याचं धाडस कोणामध्ये नाही. रशिया आणि युक्रेन यांच्यातलं युद्ध थांबवा म्हणून ट्रम्प साहेबांनी जाहीर केलेलं आहे. युरोपियन देशांनी आमच्याकडूनच ऑइल, क्रूड ऑइल विकत घेतलं पाहिजे असं मिस्टर ट्रम्प यांनी जाहीर केलेलं आहे. नाही घेतलं तर तुमच्यावर बहिष्कार घालू अशा प्रकारच्या धमक्या मिस्टर ट्रम्प जर युरोपियन देशांना देत असतील आणि रशियाला सुद्धा देत असतील तर भारताच्या बाबतीमध्ये मिस्टर ट्रम्प फारसे चांगलं वागतील असं दिसत नाही. मिस्टर ट्रम्प यांनी त्यांच्या अध्यक्षपदाच्या शपथविधीचं निमंत्रण भारताला दिलं, परंतु my dear friend Donald असं म्हणणाऱ्या मोदी साहेबांना मात्र त्यांनी त्यांच्या अध्यक्षपदाच्या शपथविधीचं निमंत्रण दिलेलं नाही.
या शपथविधीच्या सोहळ्याला भारतातून मुकेश अंबानी साहेबांना निमंत्रण मिळालं, परंतु अदानी साहेबांना जे आहे ते हे निमंत्रण मिळालेलं नाही. अदानी साहेबांना निमंत्रण मिळालं असतं आणि दिलं गेलं असतं तरी अदानी साहेब निमंत्रणाप्रमाणे अमेरिकेत जाऊ शकले असते किंवा नसते हा प्रश्नच आहे, कारण अदानी साहेबांच्या विरुद्ध अमेरिकन न्यायालयांचं नॉन बेलेबल वॉरंट आहे. अशा परिस्थितीमध्ये अंबानी साहेबांना निमंत्रण मिळालं, पण त्यांनी साडेआठ कोटीचं डोनेशन दिलं आणि हे निमंत्रण मिळवलं, अशा प्रकारची चर्चा आणि टीका त्यांच्यावर होती आहे. परंतु डोनाल्ड ट्रम्प यांचा अध्यक्षपदाचा शपथविधी आणि शपथग्रहण सोहळा हाही मोठ्या प्रमाणात गाजला. या शपथविधी सोहळ्याला मोदी साहेबांना निमंत्रण मिळालं असतं तर मोदी साहेब नक्की गेले असते. या शपथविधी सोहळ्याला भारतातला निमंत्रण दिलं गेलं, परंतु मोदी साहेबांना निमंत्रण का दिलं गेलं नाही याचं कारण जे आहे ते अजून कळायला मार्ग नाही, पण काही दिवसामध्ये हे कारणसुद्धा लोकांसमोर येईल हे नक्की. डोनाल्ड ट्रम्प नावाचा एक अतिरेकी मनुष्य अमेरिकेचा अध्यक्ष झालेला आहे. मागच्या चार वर्षात डोनाल्ड ट्रम्प यांचं बोलणं, त्यांची भाषणं, त्याच्यावर विनोद करणं हे भारतीयांना आवडत होतं. अनेक टिकटॉकचे रील्स जे आहेत ते भारतीयांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर तयार केलेले होते आणि ट्रम्प यांचा उल्लेख ट्रम्प तात्या म्हणून महाराष्ट्रामध्ये आणि अनेक ठिकाणी जो तो केला जात होता. असा एक तऱ्हेवाईट ट्रम्प तात्या जो आहे तो पुढची चार वर्ष अमेरिकेचं आणि जगाचं नेतृत्व करण्याचा प्रयत्न करणार आहे. अमेरिकेतल्या भारतीयांना आधार देण्याची गरज आहे. हे भारतीय जे आहेत ते तिथं अमेरिकेत काम करत असले, कष्ट करत असले आणि अमेरिकेमध्ये राहत असले तरी तिथं ते भारताचं नेतृत्व करतात, प्रतिनिधित्व करतात, हे आपल्याला विसरून चालणार नाही. खरं पाहता ट्रम्प साहेबांनी वेगवेगळे निर्णय जाहीर केल्यानंतर अमेरिकेत राहणाऱ्या भारतीयांच्या संदर्भामध्ये भारत सरकारनं आपली भूमिका स्पष्ट करायला हवी होती, परंतु अजूनही भारत सरकार आणि मोदी साहेब या विषयावर काही बोलायला तयार नाहीत. अमेरिकेत राहणाऱ्या भारतीयांच्या कर्तृत्वावर, त्यांच्या परिश्रमावर अमेरिका हा देश मोठा झालेला आहे याचं विस्मरण होऊन अमेरिकेतल्या भारतीयांना त्रास देण्याचा प्रयत्न जर डोनाल्ड ट्रम्प नावाचा अतिरेकी गृहस्थ करणार असेल तर त्याला विरोध करण्याचं काम जे आहे ते अमेरिकेत राहणाऱ्या सर्व स सुजाण नागरिकांना करावं लागेल. डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे अध्यक्ष झाले याचा अर्थ ट्रम्प नावाच्या संकटाला सगळ्या जगाला सामोरं जावं लागणार आहे हे दिसतंय. ट्रम्प काय करतील ते सांगता येत नाही. ट्रम्प यांचे निर्णय काही वेळा विनोदाचा विषय होतील. ट्रम्प हे काही वेळा हुकुमशाही पद्धतीनं वागून आणि वेडेवाकडे निर्णय घेऊन संकुचित वृत्तीच्या अमेरिकन नागरिकांना खुश करतीलही, परंतु भविष्य ट्रम्प यांच्या नेतृत्वात जगाचं आणि अमेरिकेचंही खूप कठीण आहे एवढं नक्की. जय भवानी, जय शिवाजी.